नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला इथे सगळीकडे हिरवळ दिसते आहे. मी किचनमध्ये नाही आहे, बाहेर आम्ही आलेलो आहोत. कोकणामध्ये सध्या मस्त पाऊस सुरू आहे आणि सगळीकडे असं छान हिरवगार वातावरण आहे. आणि आम्ही आता चाललो आहोत सगळेच जण, बाबा आणि माझी दोन्ही लेकरं आणि मी. तर आम्ही चाललो आहे हम्माच्या बाबूला बघायला. तर झालं असं की माझ्या जावेच्या घरी, चुलत जावेच्या घरी अर्थात दिरांच्या घरी गाईने वासरू दिलं आहे. माझी लेक हट्ट करायला लागली की जाऊया आपण हम्माच्या बाबूला बघायला, तर त्याच्यामुळे आम्ही आलो आहे आता. आणि साधारण तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही गेलो होतो आणि छोटंसं ते वासरू बघून माझी लेक खूप खुश झाली. तर तुम्हालासुद्धा मी दाखवते. तर सगळ्यात आधी आम्ही जेव्हा त्यांच्या घरी पोहोचलो तेव्हा घरात जेव्हा मी गेले तर तिथे मस्त एक वास दरवळत होता. तर बघितलं तर काय बाबा शिजतंय किचनमध्ये, म्हणून पहिल्यांदा आधी मी किचनमध्ये गेले. तुम्ही बघू शकता इथे मस्त चौसोपी घर आहे हे गावातलं आणि इथे ओटा गॅस वगैरे आहेच, पण बा मागच्या बाजूला इथे त्यांनी असं चूल बनवलेली आहे आणि चुलीवर दूध तापत ठेवलेलं होतं. आणि ही होती तांदळाची खीर ज्याच्यामध्ये मेथी घातलेली होती. जसं आपण जेव्हा एखादी आई बाळाला जन्म देते तेव्हा तिला मेथी घालून पेज बनवून दिली जाते, खीर बनवून दिली जाते, तसंच इथे गाईलासुद्धा खीर बनवलेली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही बघायला गेलो हमाच्या बाबूला, अर्थात वासराला. आणि इथे आम्ही बघितलं तर ते वासरू छान असं मस्त इकडे त्यांनी आतमध्ये बांधून ठेवलेलं होतं. बघा माझ्या लेकीने तिला तिच्याशी मैत्री करायचा प्रयत्न केला, पण ते थोडंसं बुजलेलं होतं आम्हा सगळ्या नवख्या लोकांना बघून, पण ती खूप खुश झाली. आणि निघता निघता वहिनींनी आम्हाला दिलं हे चिकाचं दूध आणि त्याचा आम्ही बनवला आहे खरवस. तर आजची रेसिपी जी आहे ती खरवसाची आहे आणि हा खरवस जो आहे तो बनवलेला आहे साधारण चौथ्या पाचव्या दिवसाच्या दुधापासून, जे चिकाचं दूध आहे. वरती चीक दिसतोय तुम्हाला जाडसर आणि खाली पातळ दूध आहे. हे चिकाचं जे दूध आहे ते साधारण पाच ते सहा दिवसांपर्यंत असं जाड दूध येतं. गाय व्याल्यानंतर पहिलं जे दूध असतं ते असं जाड असतं, त्याला चीक म्हटलं जातं आणि त्याच्यापासून खरवस बनतो. तुम्ही शहरात जर राहत असाल तर शहराच्या ठिकाणी डेअरीमध्ये सुद्धा अशा प्रकारे हे जे चिकाचं दूध आहे ते मिळतं, त्याच्यापासून तुम्ही खरवस बनवू शकता. पण हे जे आत्ता आणलेलं आहे ते एकदम प्युअर चीक जो आहे तो आहे गावठी गाईचा. तर या पद्धतीने बघा, पहिल्यांदा मी दूध आधी टोपामध्ये काढून घेतले खरवस बनवायला. एक लिटर दूध आहे साधारण आणि त्याच्यामध्ये हे मी गूळ घालते आहे. एक लिटर दुधासाठी मी अर्धा किलो गूळ किसून घेतलेलं होतं, पण आधी अंदाज घेण्यासाठी मी थोडं घातलं. त्याच्यामध्ये घातली आहे हळद आणि वेलची आणि जायफळाची पावडर. जायफळ अगदी थोडंसं घातलं आणि या पद्धतीने सगळं आता मी मिक्स करून घेणार आहे. छान ढवळून घ्यायचं आणि जर गरज वाटली तर याच्यामध्ये थोडंसं गूळ अजून मी ॲड करेन. गोड किती आहे हे चाखून बघू शकतो आपण. आणि जेव्हा आपण खरवस बनवतो तेव्हा तो आटून त्यातला जो जाडसर भाग आहे चिकाचा त्याचा खरवस बनतो आणि पाणी बाजूला होतं, तर त्याच्यामुळे गूळ हे जे आहे ते अंदाजानेच घालावं लागतं. तर या पद्धतीने बघा सगळं गूळ मी घालून घेतलं, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो गूळ लागलेला आहे. आता हे छान मिक्स करणार आहे मी. हे मी मिक्स करून घेतेच आहे, तोपर्यंत तुम्ही एक काम करा, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान व्हिडिओजसाठी.
तर आता पुढची स्टेप बघा, मी याच्यावर टोप ठेवला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घेते आहे. आपण कुकरमध्ये सुद्धा खरवस बनवू शकतो, पण ही पारंपरिक पद्धत आहे ज्याच्यामध्ये खरवस छान बनतो. तर त्याच्यासाठी बघा मी मोठ्या टोपामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतला आहे. खरवसाचं मिक्सचर जे तयार केले मी हे ते मी आता दोन भांड्यांमध्ये सेपरेट ओतून घेते आहे आणि ही भांडी जी आहेत ती आता आपण वाफायला ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये टोपामध्ये जे पाणी आहे ते पुरेसं पाणी घालून घ्यायचं आहे. स्टँड जे ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये पूर्ण बुडेल असं ठेवायचं आहे, म्हणजे टोप जो आहे आपण हे भांडं ठेवतो आहे त्याला ते पाणी लागलं पाहिजे एवढं. आणि त्याच्यावर दुसरं भांडंसुद्धा ठेवून देऊन आपण हे झाकून ठेवणार आहोत आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजवणार आहोत. हे बघा पाणी थोडं कमी वाटलं म्हणून थोडं घालून घेते मी आणि पंधरा ते वीस मिनटं, मॅक्झिमम पंचवीस मिनटं आपण हे ठेवणार, तेवढ्या वेळात तो शिजतो. ठेवत असताना याच्यावर बघा इथे मी झाकण ठेवणार आहे एक आतमध्ये आणि टोपावर परत मोठं झाकण ठेवणार आहे. वाफ जाऊ देताना अशा पद्धतीचं झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावर काहीतरी वजनदार असं ठेवायचं, म्हणजे वाफ त्याच्यावरची निघून जात नाही, व्यवस्थित आतमध्ये तो खरवस शिजतो. तर मी असं वजन ठेवलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपला खरवस तयार आहे. बघूया कसा झाला आहे. तर जेव्हा मी हे झाकण उघडलं तेव्हा बघितलं तर खरवस तर छान दिसत होता, पण पाणी जास्त दिसत होतं. म्हणजे या अगोदर पण मी खरवस बनवलेला होता, पण तो म्हैशीच्या दुधाचा होता, तर तो कसा जाड होतो, घट्ट असा. तर इथे मला पाणी जास्त दिसल्यामुळे थोडंसं टेन्शन आलं की बिघडला की काय. पण वहिनींना जेव्हा मी विचारलं तर त्या म्हणाल्या की गाईचा दुधाचा खरवस असाच बनतो, एकदम घट्ट होत नाही. आणि जेव्हा मी हा कट करून प्लेटमधून काढला आणि चाखला तेव्हा त्याची चव मला कळली, अतिशय सुंदर झालेला होता. आमच्या अहोंनीसुद्धा तो खूप आवडीने खाल्ला. त्यांना पण मी म्हटलं बघा हो, असा दिसतो आहे की टेक्स्चर जे आहे ते घट्ट नाही आहे, पण जेव्हा त्याची चव बघितली तेव्हा तर तो अप्रतिम होता. तर अशा पद्धतीने मस्तपैकी खरवस आम्हाला खायला मिळाला. तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद आधी काकीसाठी, म्हणजेच जावेसाठी, की तिने आम्हाला खरवसासाठी चिकाचं दूध दिलं आणि मस्त अशी ही एक पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करू शकले. तर त्याच्यामुळे आजची खरवसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.